लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न मिळावा व अन्य मागण्यांसाठी वाटेगाव येथे आमरण उपोषण सुरू. मागासवर्गीय वंचित संघ व क्रांतीवीर फकीरा राणाजी सामाजिक प्रतिष्ठान यांच्या पुढाकाराने उपोषण सुरू. दैनिक Vruttveg News नेटवर्क, वाटेगाव. काल दिनांक 10 फेब्रुवारी 2025 रोजी वाटेगाव येथे सा लो डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेना व सा लो डॉक्टर अण्णाभाऊ साठे व क्रांतीवीर फकीरा राणोजी सामाजिक प्रतिष्ठान आणि आम्ही सर्व मागासवर्गीय वंचित संघ महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे संस्थापक अध्यक्ष श्री मोहनराव वामन कांबळे व सौरभ प्रकाश साठे, वंशज फकीरा राणोजी साठे, प्रदेश अध्यक्ष महाराष्ट्र यांनी आमरण उपोषणास सुरुवात केली. उपोषणास कारण की आताचे सरकार मुख्यमंत्री झाल्यापासून बऱ्याच कामांना गती देत आहे, परंतु अण्णाभाऊ साठे अजूनही उपेक्षितच आहेत. आपल्या सरकारकडून अण्णाभाऊ साठे यांना न्याय मिळावा व भारतरत्न व या उच्च सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित करण्यात यावे असे मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे, मागण्या पुढीलप्रमाणे: डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक वाटेगाव आणि चिरागनगर या ठिकाणचे स्मारकाचा विषय लवकरात लवकर मार्गी लावावा. तसेच क्रांतीवीर फकीरांच्या स्मारकासाठी सुद्धा विचार करण्यात यावा. अबकड वर्गीकरणाची समिती स्थापन झाली असून अद्याप कोणत्याही कामाला सुरुवात झालेली नाही. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळामध्ये ज्या जाचक अटी आहेत त्यामुळे गोरगरिबांना कर्ज मिळण्यास मुश्किल झाले आहे, तरी त्या अटी शिथिल करून गोरगरिबांना कर्ज उपलब्ध करून द्यावे. या प्रमुख मागण्या आहेत. या आंदोलनास विविध पक्ष संघटनांचा व मान्यवरांचा पाठिंबा आहे. श्रीमती सावित्रीमाई साठे, सचिन भाऊ साठे, सौरभ भाऊ साठे, श्रीकांत साठे, किरण साठे, विष्णुभाऊ कसबे, प्राध्यापक सुकुमार कांबळे सर, जनार्दन साठे, संदीप तात्या ठोंबरे, कॉम्रेड गणपत भिसे, अशोक लोखंडे, भास्कर नेटके, गणेश जाधव जेडे, गणेश वायदंडे, विजय दानाने, राहुल घाडगे, विकास बल्लाळ, संतोष चांदणे, त्र्यंबक साठे, मोहन साठे, यशवंत साठे, शशिकांत साठे, विकास साठे, आनंदा साठे, योगेश साठे, प्रदीप साठे, सूरज साठे, अमित साठे, नेताजी मस्के, संदीप गस्ते, प्रताप साठे, भरत साठे, प्रेम साठे.
माझं नाव मोहनराव कांबळे, संस्थापक अध्यक्ष, मागासवर्गीय वंचित संघ. मी 10 तारखेपासून 10 तारखेपासून उपोषणाला बसलो आहे वाटेगाव या ठिकाणी. उपोषणाचा संदर्भ असा आहे की डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार मिळावा. नंबर 2 आहे की त्यांचं जे स्मारक आहे वाटेगावमधलं, लवकरात लवकर त्याची पाठपुरावा करून ते स्मारक निर्माण करावं, तसंच फकीरांचं स्मारकसुद्धा त्याच्याचबरोबर व्हावं. या दोन मागण्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. तिसरी मागणी आहे की ती अ ब क ड वर्गीकरण झालं पाहिजे. फक्त सरकारने काय केले, आयोग नेमला म्हणताय, आयोगांना मुदतवाढ दिलेली नाही. ती मुदतवाढ देऊन ते लवकरात लवकर त्याची अंमलबजावणी करावी. त्याचबरोबर आमची चौथी मागणी अशी आहे की ती महामंडळामध्ये ज्या जाचक अटी आहेत शिथिल करून लोकांना त्याचं कर्ज उपलब्ध करून द्यावं. बऱ्यापैकी समाजाचा सुधार होईल. गेले 5 वर्षापासून महामंडळ बंद आहे. ह्या संदर्भात ही संदर्भ घेऊन मी उपोषणाला आमरण उपोषण करत आहे. आणि जर सरकारने ह्याच्यावर निर्णय नाही घेतला तर ध्येय गेला तरी चालेल, मी इथून मागं हटणार नाही. मी कुणाच्या तरी सांगण्याने किंवा वायबल होऊन हा उपोषण करत नाही, अभ्यासपूर्वक करतोय. ध्येय गेला तरी चालेल, सरकारने ह्याच्यावरती दखल घ्यावी ही पुन्हा एकदा नम्र विनंती सरकार मायबापाला आहे. मी कुणाच्या विरोधात किंवा प्रशासनाच्या चौकटीच्या बाहेर जाऊन ही उपोषण करत नाही. प्रशासनाच्या चौकटीमध्ये राहून, सरकारच्या विरोधात न जाऊन आणि सर्व कुणाला वेठीत न धरता हे उपोषण मी स्वतः करत आहे. सरकारने याची गांभीर्यपूर्वक विचार करावा आणि लवकरात लवकर ह्याला मार्ग काढावा. धन्यवाद. थांबतो.